Jat तालुक्यात पूर्व भागात आठवडाभर पाऊस सुरू आहे. तालुक्यातील पूर्व भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे जिकडे तिकडे पाणीच पाणी दिसतंय. बोर नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. परतीच्या पावसामुळे धुमाकूळ घातलाय, त्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालंय. पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय, तर बांध फुटलेत. उभ्या पिकात, फळबागेत पाणी थांबलेलं आहे. आपण पाहू शकतो शेतामध्ये कशा पद्धतीने पाणी साचलंय.
उमदी विठ्ठलवाडी येथे चार दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळं अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी द्राक्ष बागा, डाळिंब बागा, तूर, मका ह्या सर्व पिकातनी शिरून अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पंचनाम्यासाठी तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेबांनी संबंधितांना आदेश दिलेले आहेत. तरी महसूल कार्यालयाचे पंचनामे चालू आहेत. पण जो राष्ट्रीय महामार्ग आहे विजयापूर पंढरपूर हायवे लगत, त्या मा राष्ट्रीय महामार्गाच्या कंत्राटदाराने जे रस्त्यालगत जाणारे पाण्याचे कालवे होते ते मुजवून रस्ता बनवलेला आहे आणि पूर्ववत त्या पायपा घालून ते जर पाणवठे सुरळीत केले तर बऱ्यापैकी शे महामार्गालगत असलेल्या शेतीचं नुकसान टाळता येते. तरी वरिष्ठांनी तात्काळ ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाला समज देऊन ह्या रस्त्यालगत जाणारे पाण्याचे कालवे पूर्ववत करावेत. बरोबर आहे का?
मक्का आणि भुईमुग पाण्यात उभारून पाणी येऊन पाऊस मोठ्या नुकसान झालेले होऊन गेलेले आणि तूर आणखीन तुम्हाला सांगतो भुईमुग, तूर, हरभूर आणखी सपाट झालेले, तेवढं पाऊस मोठ्या प्रमाणे झालेले आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.